Preview, preview.
Megha Dolas यांच्या स्मृतिदिनानिमित्त सव्वीस जून दोन हजार चोवीस. राष्ट्रीय कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अजितदादा पवार यांचे ते मावस बंधू. निर्मित महामंडळ विनंती करतो की टाळ्या वाजवून आपण सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करावं.
आणि उपमुख्यमंत्री अजितदादाचे ते भाऊ आहेत. त्यानंतर आपले दुसरे पाहुणे आहेत
तोच विचार करू शकतो का?
माननीय नितीन भाऊ देशमुख या आपल्या महामानवांना त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार. सातपुते सर हे पुष्पहार अर्पण करण्यासाठी त्यांना विनंती करतो. हे महामानवाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत आहेत. होम मिनिस्टर टीव्हीवर चालू मिनिस्टर कार्यक्रम चालू आहे, त्यांचे सूत्रसंचालक आहेत. यांना तुम्ही दादा कोंडकेची भूमिका करता भूमिका त्यामध्ये या प्रमुख पाहुण्यांना आपण विशेष सन्मान समुद्र दूरदर्शनच्या संचालिका यांना आपण आता पुरस्कार प्रदान करतो. तसेच या
काहीतरी घटना घडतेच. मला माहित आहे, कदाचित मेघा डोळस या म्हणजे एक संघर्षाची वेदना आहे आणि कदाचित मग त्यांची सावली माझ्यावरही पडली असावी आणि म्हणून मलाही वेदनेतून वाट नेहमी काढावी लागते. कुणीतरी पेशंट असतो, कोणाची तरी परीक्षा असते, मला कोणाला तरी सोडवायचं असतं, तर मी अगदी प्रारंभीच यायचं असतं. पण आपण सगळे सांभाळून घेणारे आहात, आपण सगळे संघर्षाच्या पथावरती असणारे पांथस्थ आहात, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी समजून घ्या. अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा मी सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपण तेजस फाउंडेशनच्या या अत्यंत देखण्या आणि विलक्षण अशा सोहळ्याच्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं आपण अव्याहतपणे सुरू राहावं या सदिच्छा मी या ठिकाणी देतो आहे. सर सुद्धा कोल्हापूरवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा पोशाख हा नेहमीचा त्यांचा पोशाख असतो. काम करणार, वेदनेवरती संघर्षावरती नक्षी काम करणारे व्यक्तिमत्व आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना आपण हा राज्यस्तरीय शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं दुःख हेरायचं आणि ते निरस्त कर एक वेदना आहे ती कमी करण्यासाठी ही माणसं खूप मोठ्या अशा जिंदातील अंतःकरणानं काम करणारी ही कलंदर माणसं आहेत. मला असं वाटतं या कलंदर व्यक्तिमत्वासाठी बाबासाहेबांचं नाव आपल्याला आहे आणि ते नाव जराही डागाळता कामा नये. चंद्रकला जाधव या ठिकाणी उपस्थित खूप अशा निरखून बघतायत तुम्हाला. त्यानंतर आदरणीय अर्जुन होता. हा अर्जुन, या अर्जुनाला फक्त लोकांचं दुःख दिसतं, लोकांच्या वेदना दिसतात. या आधुनिक पांडुरंगाच्या चरणी लीन होणार आणि पांडुरंगाला अभिप्रेत असणार. पण नंतर आदरणीय ओके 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 अभिनयाच्या प्रांतातलं एक अत्यंत मूर्धन्य आणि लोकप्रिय असे व्यक्तिमत्व. त्यांच्याकडं मी जेव्हा पाहिलं तर त्यांची दार्शनिक छबी मला राजकीय आहेत की काय असं वाटलं, पण आता खऱ्या अर्थाने ते महाराष्ट्राचे नाना स्पॉट आहेत असं म्हणायला हरकत नाही. जरा सगळ्यांच्या माणसंच क्रांती करत असतात. माझ्यासारख्या विठ्ठलाच्या रंगाची माणसं, सरांसारख्या विठ्ठलाची रंगाची माणसं सुद्धा क्रांती करतात. अशा अजय देवगणसाठी जरा सगळ्यांच्या टाळ्या होऊन जातात. एक इतकी अफलातून अशी कॉन्सेप्ट आपल्याकडे आलेली आहे की म्हणजे स्पार्कलिंग सोल्स असेल किंवा होमोफोनिक्स असेल किंवा मग लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल किंवा टेलिपॅथी असेल किंवा रेकी असेल, धरून केलं जातं. परंतु जवळपास तब्बल शंभर चित्रपटामध्ये सरांनी काम केलेलं आहे. जरा सगळ्यांच्या शंभर कोटी टाळ्या झाल्या पाहिजे.
सर इधर देखिए आगे.
सविस्तर. यानंतर आदरणीय लक्ष्मण राऊत, आपण आपला पुरस्कार मान्यवरांच्या वतीने घ्यायचा आहे.
मॅडम.
जरा सगळ्यांच्या हातवरती करून होत
बाबा इकडे बघा.
अगदी लीलया मुसाफिरी करणारे हे व्यक्तिमत्व या वयातही त्यांची लेखणी मात्र तरुण आहे. अशा या तरुण लेखणीच्या कलंदर कवीचा सत्कार आपण टाळ्या वाजवून आपण मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या अक्षर अक्षर शब्द शब्द टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि पुढचा पुरस्कार आपण या ठिकाणी देतो आदरणीय विशेष म्हणजे नागपूरवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. जागा करणं हे माझं काम आहे, because I am a driver of program, so I want to host that. So वेदना निरस्त करण्यासाठी अशा शिंदेचं स्वागत आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी करूया. यानंतर पुढचा पुरस्कार आपण या ठिकाणी देतो आहोत आदरणीय प्राध्यापक डॉक्टर नागनाथ दत्तात्रय घोरपडे. जोरदार टाळ्या वाजवून जरा सगळ्यांच्या.
माधुरी पवारांचं निवेदन मी केलं होतं आणि माधुरी पवारांसाठी ह्या ओळी मी उद्धृत केलं आणि सुंदर. तर त्या गझलेच्या ओळी खास तुमच्यासाठी, दोनच ओळी एका मिनिटामध्ये. द्रोणाचार्य मला काही पटत नाही, पण हा अंगठा न घेणारा गुरु आहे. अशा या गुरूंसाठी सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मीना श्रीमुखी ना शिक्षण खुलताबादची गोडी लागली पाहिजे. मराठी, हिंदी, इंग्रजी, बीजगणित, भूमिती, विज्ञान भाग एक, विज्ञान भाग दोन, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र अशा सगळ्या प्रांतात आदरणीय मॅडमचा खूप सुंदर असा हातखंडा आहे आणि विद्यार्थ्यांना आपली आईच वाटावी अशा आदरणीय मॅडमच्यासह आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी समर्थ जरी म्हणत असले तरी आदरणीय कांबळे साहेब सदैव मॅडमच्या सोबत असंच म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू तुझं काम करत राहा. असा शुभेच्छा, सदिच्छा आणि आशीर्वाद देणाऱ्या कांबळे साहेबांच्या सोबत आपण आदरणीय मॅडमचा सन्मान या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मान्यवरांच्या वतीने स्वीकारावा. सर सुद्धा याला एक तावून सुलाखून पुढे घेऊन जाणारा हा कलंदर आदरणीय अशोक साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करूया. आणि हात सगळ्यांचे मला रिक्तच दिसत आहेत, नाही की नाही? टाळ्या जरा वाजल्या पाहिजे. टाळ्यांनी एक अनुभूती असते की आपण कार्यक्रमात आहोत, आपण कार्यक्रमात असतो. केली त्यांच्या समृद्ध अशा आयुष्यासाठी केली, अशा आदरणीय साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या हात वरती करून आदरणीय ज्योत सदैव मुखर करत लोकांच्या दुःखाला निरस्त करण्याचं काम आदरणीय ज्योत्स्ना करत असतात. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जरा हात वरती करून टाळ्या झाल्या पाहिजे जरा. धन्यवाद मॅडम. इंदातील अंतःकरण सोडवण्याची अशा आदरणीय रंजना बलस्थानेच म्हणूया आपण त्यांना आजपासून. अशा रंजना बलस्थानेचा सन्मान आपण मान्य.
मॅडम. हा सर.
प्रथमतः या मातृभूमीच्या चरणी मी नतमस्तक. मी सिने कलावंत विजय मानवतकर. आज इथं तेजस फाऊंडेशन यांनी विविध अनेक चांगल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, अशा गुणवंत सन्माननीय लोकांचा पुरस्कार सोहळा ठेवला होता. त्यामध्ये मलाही त्यांनी पुरस्कार दिला. त्या निमित्ताने मी तेजस फाऊंडेशन, मेघा डोळस मॅडम आणि इतर मान्यवर यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, कारण की कलावंतांना पुरस्कार दिल्याने त्याची कला अजून जिवंत राहते. एरवी कलावंताकडे लक्ष देणारी आता लोक दुर्मिळ झालेली आहे आणि आम्ही जी राबराब राबतो ते ह्यासाठी राबतो की जी दुःखी पीडित जी लोक आहे, मग ते कंपनीमधले असो किंवा कुठले शासकीय कर्मचारी असो, प्रत्येकाला आणि कलावंत त्याचं दुःख कसं दूर होईल यासाठी सतत कॉमेडी असो, इमोशनल असो, असे बरेचसे काही चित्रपट असो किंवा नाट्य असो, यातनं आम्ही जनतेला मनोरंजन करतो. परंतु आम्हाला आज रोजी अशी परिस्थिती आहे काही कलावंत की रडायची पाळी येते. याकडे असे तेजस फाऊंडेशन सारखी जी काही मंडळी लक्ष देते, त्यामुळे कलावंताला एक नवीन ऊर्जा मिळते आणि कला ही त्याच्यामध्ये जिवंत राहते. मी तेजस फाउंडेशनचे आणि मेघा डोळस मॅडमचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय नाट्य.
सध्या आपण टेरेसमध्ये.
व्यक्तिमत्व मंदाताईचा सन्मान मान्यवरांच्या वतीने आपण या ठिकाणी करूया. या वयातही एका तरुणीला लाजवेल असा उत्साह, या वयातही कायम कुठल्याही कार्यक्रमामध्ये अग्रणी असणाऱ्या मंदाताई आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अशा डोळस विचाराच्या, डोळस परिवाराच्या, डोळस दृष्टिकोन पाहिजे सगळ्यांचा. यानंतर आदरणीय यानंतर एक अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीच्या आयुष्याचा प्रारंभच हा वेदनेने, संघर्षाने झालेला आहे. आणि अशा चंद्रकला जाधव ज्यांना त्यांचं पालनपोषण करायचं, अशा मराठवाड्याच्या सिंधुताईला मी विनंती करतो की आपण आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा. असं कोणतं वाहन नाही की त्या उर्मी म्हणजे काय, जोश आणि जल्लोष म्हणजे काय, हे चंद्रकला बरोबर नाव चंद्रकला आहे आणि पुलंच्या भाषेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद. सौ गीता अशोक शुक्ला सगळ्या पाहिजे म्हणण्याची मी आदरणीय सुबोध चितळे लवकर लवकर कोकणी धाटणी ज्यांच्या जगण्यातली वागण्यासारखी आहे आणि समुद्रासारखंच अथांग. सुबोध चितळे सुबोध चितळेंनी आपला पुरस्कार घ्यायचा आहे. सुबोध चितळे आहे आणि सुबोध चितळेच्या नंतर सुहास वैद्यांनी यायचंय समोर. हा रेश्मा जाधव ना तुम्ही का? बरं ठीक आहे, कारण की खूप पुरस्कार आहेत, तुमचे पण काही चुकी नाही, पण पुरस्कार घ्यायला या ठिकाणी मुलगी आलेली आहे. जरा सगळ्यांच्या टाळ्या होऊन जाते जरा बसल्या ठिकाणी, जरा जोरात जरा टाळ्या होऊन जाते जरा सगळ्यांच्या. हा आहेत का इंगळे साहेब आहेत का? चला लवकर इंगळे साहेब, चला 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 लवकर. लगेच आपण कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करून या कार्यक्रमाला समाप्त करूया. अरुण कुमार जोशी साहित्यिक आहेत. आदरणीय अरुण कुमार जोशी आहेत का इथे? सौ चैताली डॉक्टर नारायण आहेत का? त्यानंतर कविवर्य आत्माराम रामदास शेवाळे, आत्माराम रामदास शेवाळे आहेत का? कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आपण मान्यवरांच्या वतीनं त्या ठिकाणी पुरस्कार जिल्हा जालना आहेत का? गोविंदराव शिंदे आहेत का? हा, जा जवळ नाहीये. आदरणीय जीवन सिंग जीवन सिंग बिलवड सरांना.
हा मॅडम.
शरद मोरे का? शरद मोरे.
हां, मी महेश रामहरी इंगळे, जळगावहून आलेलो आहे.
हां. हं.
तेजस फाऊंडेशन यांनी माझी जी दखल घेतली ती माझं कार्य जे आहे सामाजिक आणि सांस्कृतिक, त्याचप्रमाणे आम्ही वारकरी संप्रदाय याचंही धार्मिक आणि अध्यात्म या विषयांना धरून जो पण आपल्याला मानवसेवा करण्याचा आपल्याला जो हे दिलेला आहे, आम्ही तो धर्म ते कर्म आणि हेच आमचं ज्ञान जिथे पण आम्हाला वापरता येतं आणि आम्ही जी पण सेवा करू शकतो ती सर्वतोपरी निस्वार्थीपणे करतो आणि त्याची दखल मेघा ताईंनी घेतलेली आहे, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत.
हं. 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 हं.
पूर्ण नाव सांगा.
रामहरी इंगळे, जळगाव.
ठीक.
अ, मेरा नाम रंजना बलसाने है.
हाँ. हं, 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 हं.
मेरा नाम रंजना बलसाने है. मैं क्रांति सम्राट बाबा साहेब गोखले सामाजिक संस्था के संस्थापक अध्यक्ष हूँ और ये मेरा थर्टी नाइनवा उनचालीसवा पुरस्कार है.
हं. हं.
और अ, यहाँ पे जो मुझे लाया है, जो लिम्बा चौहान उर्फ नाना मामा चौहान, उन्होंने बताया था और मुझे दो जून को ही ये लेटर आया था तेजस फाउंडेशन का.
हं. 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 हं, हं.
तो मैं तेजस फाउंडेशन को thank you बोलना चाहती हूँ, क्योंकि ये अ, जो फाउंडेशन है, जो अ, अध्यक्ष है मेघा डोलस मैडम, उन्होंने बहुत अच्छा ये आयोजन किया है कि जो अ, मतलब अ, मराठी में बोलते तळागाळात जो काम करतोय तो उनके लिए ये उन्होंने पुरस्कार रखा है, तो बहुत अच्छा लग रहा है.
हं. हाँ.
यहाँ पे लेडीज का अ, माहौल भी ज़्यादा है, तो ऐसे घर घर से घर का तो काम संभालती है लेडीज, बट जो अ, अपने एरिया में या अपने गांव में या अपने जिले में काम कर रही है, उनके लिए ये पुरस्कार मिला तो और वो आगे जाके और काम करेगी.
हं. ठीक.
तो thank you तेजस फाउंडेशन. अ, इतना बोल के मैं अ, या धन्यवाद देती हूँ, उनको अभिनंदन करती हूँ. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
ठीक. हाँ.
अ, मैं सीमा दाभाड़े नागपुर से बात कर रही हूँ.
हं. हं.
ये तेजस फाउंडेशन के मेघा डोलस मैडम को मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ.
आज राज्य राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मला खरोखरच मनापासून आनंद वाटत आहे. या पुरस्काराचा स्वीकार करत असताना मी तेजस फाउंडेशनच्या अध्यक्षा आदरणीय मेघा डोळस मॅडम यांचे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या फाउंडेशनचे सर्व कार्यकारी सदस्य यांचेही आभार व्यक्त करते. मी फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालोजीराजे शेती विद्यालय व ज्युनियर कॉलेज फलटण या प्रशालेमध्ये उपशिक्षक या पदावर कार्यरत आहे. उपशिक्षक या पदावर गेले एकोणीस वर्ष मी कार्यरत आहे. माझे शैक्षणिक व सामाजिक कार्य लक्षात घेऊन या ठिकाणी मला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तसे पाहायला गेले तर या ठिकाणी फलटण संस्थानचे अधिपती आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय मोहनराव नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय भोजराज नाईक निंबाळकर साहेब यांचे मार्गदर्शन, वरदहस्त आणि त्याचबरोबर त्यांचे आशीर्वाद लाभल्यामुळंच मी या पदावरती कार्यरत आहे आणि त्यामुळेच मला या ठिकाणी राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. खरोखरच या राजघराण्याचे मी व माझे कुटुंब सदैव ऋणी राहील. हा पुरस्कार मी माझी आई, माझे पती व माझे सर्व नातेवाईक, त्याचबरोबर माझे संस्थेचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी, माझी आई, माझे पती, त्याचबरोबर माझे सर्व नातेवाईक, माझे संस्थेतील सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि त्याचबरोबर माझे संस्थेतील सर्व कर्मचारी यांना सर्वांना मी समर्पित करीत आहे. धन्यवाद. त्याचबरोबर हा पुरस्कार आदरणीय मेघा डोळस मॅडम व त्यांचे सर्व फाउंडेशनचे सदस्य यांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी तेजस फाऊंडेशन, त्याचबरोबर मेघा डोळस मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी आभार व्यक्त करते.
Thank you, thank you.
ये कुर्सी सर, एक मिनिट सर.
ते चार आले म्हणजे आपलं व्यवस्थित.